Babdya काय करतो बाळा? हा, काय करतो? झोपला? झोपला होय. हुशार असतं का पोरग माझं? हां, हुशार असतो. बरं, आज भांडणं केले का तू? केले का भांडणं बाब्या? हो बाबे, भांडणं केले आज? केलं भांडणं? हां, कोटानखोर कुठला. खाली आणि खिडकीत सरक, थांब जरा थांब. खिडकीतून बघाय मजा वाटते का तुला? हां, काय बघत असतो? पोरं खेळताना बघतो का Babdya?
पौवा बघतो म्हणा मी, पौवा.
पाऊस बघत असतो का पिल्या?
हम्म.
बरं बाब्या, हा म्हणतोय.
पाऊस बघतो, पोरं बघतो. आणि माझ्या गदू, तू केक का नाही आणला फादर्स डे होता त्याबद्दल?
झोप खाली, खाली झोप. हात काढ, झोपतोय ते. झोप खाली, झोप खाली, झोप खाली, झोप.
तेव्हा पडशील.
थांब, हात काढ एक मिनिट, त्याला बोलू दे मला. Babdya, हे का असं आहे?
नाही बोलायचं म्हणते.
मूड नाही का तुला? हाय.
झोपायचं का? झोपायचं? मच्छ म्हणते मम्मा.
मस्का मारते. झोप खाली, चल झोप खाली.
इथं इथं बघ, इथं.
कारस्थानी थापाड्या, नुसत्या गप्पा माराय पाहिजे त्याला, दुसरं काही नको.
इथं इथं झोप, इथं इथं झोप.
झोप खाली.
अच्छा बाया, कच्चे बाई गोड भोगते रे भुंगण हलवत.
Babdya, ए बाब्या, बाब्या, काय रका, काय पोरग रे बाबा हे. कुठलं मांजर असं असन का? त्याला कळतंय बोललेलं, काय बोलतंय काय नाही सारं कळतंय. झोप. अरे खाली <laughs> खाली पडशील की. इथं झोप खाली, झोप खाली. थांब, हात काढ रे तू. इथं झोप बाब्या.
हात दिला की तसंच झोपतो साईडला.
हम्म, तिथं नाही, इथं झोप.
तिकडं पडन ते, इथं बघ.
झोप.
तेव्हा तोंडात तोंडात शिपूट घालत माझ्या.
नाकात शेपूट. चल Babdya, पाऊस बघत असतो का तू? हा, आणि पोरं बघतो का खेळलेले? हा, येड्यावानी करतात का पोरं लय?
दीदी
हा, झोका खेळतात का रे पोरं? बरं बरं.
दीदी, आणि शंभूला आज प्रेम केलं का फादर्स day होता?
Babdya, हा म्हणतोय रे. हुशार असतं रे पोरग, लय हुशार असतं पोरग.
आज प्रेम केलं होय शंभूवर का मारामारी केली?
ये इथं चल, ये पिल्या, ये ये इथे, इथे इथे ये, चल.
खरं सांग, खोटं नाही बोलायचं, खरं सांग.
सरक सरक सर, हात काढ, हात काढ. इथे ये, चल बाब्या, झोप खाली, चल झोप इथं, झोप. ते ते बघ, ते बघ नाटकी. ये इथे, इथे चल बस इकडे ना, इथं झोप Babdya, खाली झोप की. तो कसं वाकडं होतं तिथंच. तो <laughs> लय चाबर ये Babdya.
काय करायचं या पोराचं? पण मला विश नाही केलं तू. हा हो रे बाबड्या, ऐ मला विश नाही केलं तू.
फोनवर गेले म्हणते ते.
फोनवर केलं स्वयं मगाशी मला व्हिडिओ कॉलवर. हुशार असतो पोरग, हुशार असतो.
नाही नाही, स्टेटस ठेवून गेले म्हणा बाबा.
होय, माझा फोटो ठेवलाय बाबड्या तू. हा, तुझ्या मोबाईलमध्ये ठेवलाय का? ए बाब्या, ए बाब्या,
दे म्हणा नवीन घेऊ.
हुशार आहे.
बाब्या सगळ्यांच्या फोटो त्यांना, पण शंभू बडोच्या फोटोच नाही.
अरे हुशार आहे ते माणसाला असं बोलत नाही कोणी, माहिती आहे का? त्याला कळतं कुठल्या शब्दाला काय हो नाही हो नाही. बस झोप इथं, झोप झोप. ते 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 बघ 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 लाड. इथं ये, इथं इथं बाबड्या, झोप झोप खाली, झोप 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 खाली, झोप इथं झोप बाबड्या. बघ ना, झोप इथं, इथं झोप झोप. आयो चोक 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 चोक. बाबड्या, तू फादर्स डेचं मला विश का नाही केलं? हा, विसरला का तू?
नाही केलं म्हणतोय ना.
<laughs> काय करायचं याचं?
किती वेळा करू म्हणतोय. केक आणायचा होता का? चिडतोय.
केक आणायचा का केक? हा बाबड्या, झोप झोप इथं. काय करायचं, अवघड आहे रे काय.
काय करतो काय ली
बाब्या, तुझ्यामुळं किती खुश राहतो आम्ही, माहिती का बाळा? हम्म नाल्या माझा हुशार पोरग.
मच्छच का नाही तुला मच्छर? अच्छा बाई, चव्वा मम्माला चव्वा करतोय, चव्वा करतोय मम्माला. तेव्हा तेव्हा
केवढासा होता माहिती आहे का तू? हा, काय होता माहिती आहे का? ब्राउनी सुद्धा हाणायची रे तुला. <laughs>
आता ब्राऊनीला आणतोय.
उलट झालाय खेळ सारा.
ते बघ कशा मचक मारते ग, कशा मचक मारते.
बाबड्या हुशार असतो, लय लाड करून घ्यायला पाहिजे त्याला. हे काय करे ब ब्राउनी मसाज करून घेते, शंभू मसाज करून घेते. ह्याला असे लाड पाहिजेत, ह्याचा टाइमच आहे असला.
गप्पा मारायचा.
हट. ए बिल्डर, बिल्डर, बिल्डर आहे का तू? बिल्डर आहे का तू? ते बघ ते बघ ते बघ ते बघ, मस्ती.
ते बघ ते बघ.
बघ पाय कसे लावलेत, काय कसं बाब्या. ते बघ, काय मस्त भारी वाटतं खेळायला पण. बाबड्या आहे ना रे?
कापूच कापूच, हा कापूच ग चंदडा कापूच.